आनंदाची बातमी, रेल्वे असिस्टंट लोको पायलट भरतीत वयोमर्यादा वाढली, आता या उमेदवारांनाही अर्ज करता येईल. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. रेल्वे असिस्टंट लोको पायलट भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. रेल्वेने असिस्टंट लोको पायलटसाठी अर्ज करण्याचे वय वाढवले आहे. या संदर्भात रेल्वेने अधिसूचनाही दिली आहे. उमेदवार वयोमर्यादा वाढवण्याची मागणी करत होते, त्यानंतर रेल्वेने हा निर्णय घेतला. असिस्टंट लोको पायलटच्या एकूण पाच हजार सहाशे शहाण्णव पदांसाठी भरती करण्यात आली असून यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू झाली आहे. रेल्वेने दिलेल्या अधिसूचनेनुसार वयोमर्यादेत शिथिलता दिल्यानंतर उमेदवार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून या भरतीसाठी अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची अंतिम तारीख एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. वयात किती सूट? वयात तीन वर्षापर्यंत सूट दिली जाणार आहे. आता सर्वसाधारण श्रेणीसाठी कमाल वयोमर्यादा तेहतीस वर्ष करण्यात आली आहे. याआधी अर्जासाठी सर्वसाधारण श्रेणीसाठी वयोमर्यादा अठरा ते तीस वर्ष दरम्यान निश्चित करण्यात आली होती. राखीव प्रवर्गातील उमेदवारांना पूर्वीप्रमाणेच उच्च वयोमर्यादेत सूट मिळेल. आता एक जुलै दोन हजार चोवीसपासून वयाची गणना केली जाईल. अर्जासाठी पात्रता. अर्ज सादर करण्यासाठी उमेदवारांनी दहावी उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. तसेच संबंधित शाखेतील तीन वर्षाचा अभियांत्रिकी पदविका असावा. सर्वसाधारण प्रवर्गासाठी पाचशे रुपये अर्ज शुल्क भरावे लागेल, तर एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी दोनशे पन्नास रुपये अर्ज शुल्क जमा करावे लागेल. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.